ते ग्रामीणची गाडी होती,
सिटीची गाडी
सॉरी सिटीची, आता ग्रामीणची लागत.
दिल्ली असते. नाही, पण एक गाडी सोडल्याशिवाय दुसरी गाडी जॉईन नाही होत.
ते असू शकते मग हे स्कॉर्पिओ सर.
हम्म.
ते तर पुढची तर कंटिन्यू सोबतच असते कुठे गेले तरी, म्हणजे जाणं नेणं वापस असले तर.
अच्छा.
घ्या काढून सर पुढं.
काल सगळीकडे बातमी होती म्हणते, मला मेसेज आला लगेच हॉटलाईनले.
कोणती?
हेच.
राज ठाकरे.
हा.
आत्ता मस्त येऊन आले व्हिडिओ.
पहिला
मी सांगितलं ते शंभर टक्के बरोबर आहे.
हो भाऊ.
अरे आमचं घे ना, आम्ही आहे तर नेता आहे ना.
वाजता तुम्ही पत्रकार परिषद घेणार आहे, नेमकी काय भूमिका असणार आहे, काय सांगणार?
मी पत्रकार परिषद घेणार नाही. या सगळ्या घडामोडीचं मी त्या दिवशी जाहीर केलं का राजकुमार पटेल मेळघाटचे आमदार यांच्या नेतृत्वात आम्ही ही निवडणूक लढणार आहोत. आज कालपासून राजकुमारजी इथं मुक्कामी आहे. चांगल्या तीन कॅन्डिडेटचे नावं आलेले आहे आणि ते एक वाजता एक ते दोनच्या दरम्यान ते उमेदवार जाहीर करणार आहे. निवडणूक राजकुमारजीच्याच नेतृत्वात होणार. त्यांच्या नेतृत्वात मी एक कार्यकर्ता म्हणून काम करेल.